माजी खासदार राजन विचारे आयोजित आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जांभळी नाका येथील शिवाजी मैदानावरील चैत्र नवरात्रोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं. या उत्सवात समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरुषांना नवरत्न आणि महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मानित करण्यात येते. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या पदाधिकारी पंकज पाडाळे या शहर शाखेच्या हरहुन्नरी कलाकाराचा सन्मान करण्यात आला. लोककलेतून सामाजिक प्रबोधन करणे यात पंकजचा हातखंडा. समाजातील, निसर्गातील विविध विषय, समस्या पंकज आपल्या लोकनृत्यातून मांडत असतो आणि यावर्षी झालेल्या नवरत्न पुरस्कार सोहळ्यात पंकज याने पाणी या ज्वलंत विषयावर भारूड नृत्य सादर करून उपस्थितांचे प्रबोधन केले. आपल्या संपूर्ण देशात सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. हे स्वच्छतेच्या बाबतीत समाधानकारक असले तरी पाण्याच्या स्वच्छतेकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे, कारण पाणी हेच मानवाचे जीवन आहे.
पंढरीनाथ महाराज की.
विकासाच्या वाटेवर झाडांचा अडथळा येत असल्यामुळे झाडं तोडली जात आहेत.
आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे.
मात्र त्या प्रमाणात नव्यानं झाडं लावणं आवश्यक आहे.
पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता.
मात्र तसं होताना दिसत नाही आहे.
कुठल्या?
बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाणही कमी झालेलं दिसतंय.
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कुणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली.
सध्या पाऊस कधीही येतोय अशी परिस्थिती पाहायला मिळते. पाणी हे प्रत्येकाच्या जीवनाचा आधार आहे. तेव्हा पाण्याचा विनाकारण होणारा अपव्यय टाळला पाहिजे.
जगात पिण्यायोग्य पाणी उरले 3%.
दिवसेंदिवस पाण्याचा प्रश्न गंभीर होताना दिसतो आहे.
नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण.
तेव्हा भविष्यकाळाचा विचार करता पाण्याची बचत करण्याची गरज असल्याचा संदेश पंकज याने पाणी हरवलं पाणी हरवलं या भारूड नृत्यातून दिला आहे.
नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला, मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी मायटा हो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. अन पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंग्यावारी बळीराजाचं शेत पेटलं, शिंग्यावारी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं.
कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो पण महाराज, डेव्हलपमेंट तर गरजेची हाय.
मी कुठे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली केला सिंचन घोटाळा, करोडोंची ही शाळा, नाही पाण्याचा ठाव, नाही कसला ठिकाणा, नाही डोळ्याला डोळा, आसवांचा थारोळा. अरे पाऊस कुठे, फक्त उन्हाच्या झळा. ही सारी कहाणी कधीची पुराणी, हे राजकारणी बघा झाले धनी, ही कसली प्रगती का सांगेल कोणी? ही तांबडी माती का झाली विराणी, ही तांबडी माती का झाली विराणी, ही तांबडी माती का झाली विराणी. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंग्यावाडी बळीराजाचं शेत पेटलं, शिंग्यावाडी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना.
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण. मग बोला.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.